त्याविषयी काय बोलून झालं?
नाही तसं तहसीलदार सरांना काहीतरी बोललं होतं ते.
नाही, कोणच
मॅडमला आम्ही सांगितलं होतं की असं असं आमचा एक एक दिवसीय धरणे आंदोलन आहे इथं.
हां हां.
तर मॅडमला सकाळी जाऊन आम्ही भेटण्याचा प्रयत्न केला, पण मॅडमची आमची काही भेट झाली नाही.
मॅडम ते व्ही सी व्ही सी चालू होती, परत ते इलेक्शनला सोलापूरला आहेत ना मॅडम.
पण आम्हाला जात जाता त्यांनी दोन शब्द बोलून जर गेले असते की बाबा आमच्या दखल जर नुसतं विचारपूस जर केली असती की तुम्ही कशासाठी आंदोलन केलंय काय, आमचं तर मॅडम पर निवेदन बी याच्या आधी दिलेलं होतं.
हां हां.
पण मॅडम आम्ही इथं बसलेलं असताना मॅडम पाठीमागच्या दारात निघून गेले.
शेतकऱ्यांची एवढी दिशाभूल चांगली नाही मॅडम.
शेतकरी आहो. अहो मॅडम, ही काय टंटबाजी नाही. आम्हाला काय हौस आहे? आम्ही शेतकरी, आम्हाला धुळीचा त्रास होतोय. साधा रोड असला तर त्रास होतो. मग आज खडी कशा चालवायचा आवाज व्हायचा.
बरं, मी सांगते मॅडमला.
हा,
हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे का नेमकं मॅडम, सांगा बरं.
नाही, तसंच
हा, मग मॅडम आम्ही तुमच्या दारात
मग तेच की आम्हाला शेतकरी नाही.
सकाळी दहाला येऊन बसलेली पोरं सगळी.
बसलो आणि तुम्ही किती जरी महत्वाचं काम असलं दोन शब्द बोलून तरी जाताल ना आम्हाला, दोन मिनिटं एक मिनिट फक्त.
मी बोलते मॅडमला, सांगते आल्यावर.
चालेल चालेल.
तुम्हाला कांबळे सर दहा मिनिट.
वार चौभेपिंपरी, तालुका माढा. बालाजी स्टोन क्रशर शेजारी आमची शेती आहे. याच्यामुळे लोकांना वरचेवर आजाराचं प्रमाण तर वाढतच आहे, त्याप्रमाणे शेतीचं तर भरपूरच नुकसान होत आहे आणि आणि ते दिवसभर चालत नाही, दिवस रात्र चोवीस तास चालतंय शेतकरी. त्यामुळे तर फार बेकारी वाटते, रात्री झोप सुद्धा लागत नाही त्यामुळे. आणि सकाळपासून आम्ही दहा वाजल्यापासून आहेत, प्रशासकीय अधिकारी तर आमच्यापाशी कोणीच आलेले नाहीत. त्यावर काहीतरी ह्याचा विचार करावा लागेल. असं ही या पद्धतीनं तर झालंय, पण पुढील जेव्हा अजून आंदोलन होणार आहे बारा तारखेला, ते ह्याच्यापेक्षाही उग्र प्रकारचं होईल.
आ, लोकप्रतिनिधी कोण आले होते का तुमची एक भेट घ्यायला की विचारपूस करण्यासाठी?
लोकप्रतिनिधी आले होते, पण अधिकारी काही कोणी आले नाहीत आमच्या.
हम्म. बर. म्हणजे आता प्रांत अधिकारी मॅडमचं ती काय तुमच्याशी काय चर्चा फोनवर किंवा इतर काय संभाषण काय झालंय का?
काय सुद्धा नाही, प्रांत काय सुद्धा संभाषण झालं नाही,
आपण आं- आंदोलनाचं निवेदन दिल्यापासून तुमच्याशी काही संपर्कच नाही कुठलाच?
काही सुद्धा संपर्क नाही आमच्याशी.
बर.
ग्रामपंचायतला पण सोळा न सहा दोन हजार तेवीस पासून पाठपुरावा त्याला निवेदन दिले, पण ग्रामपंचायत काही उत्तर नाही, काही कागद देत नाही. मला मला तर असं वाटतं की उघड उघड बोला असं वाटतं की क्रशरवाल्याचं ह्यांचं काहीतरी संगनमत म्हणून काहीतरी ह्यांना पाकिट दिलेलं असावं, असं माझा तर अंदाज आहे आणि तो माझा आरोप खराच असावा असं मला तर वाटतंयच, पण आहे खरा.
म्हणजे का तुमचं ग्रामसभेमध्ये काय असा ठराव झाला होता का तुमचा खडीक्रशर?
ठराचा विषय नाही, पण त्यांना आम्ही निवेदन दिले सोळा सहा दोन हजार तेवीसला निवेदन दिले, तीन वर्ष होत आली, किंवा मला ठराव द्या, मला तुमची कागद द्या, तो पर्यंत पासून ग्रामपंचायत गप्पच आहे.
बर.
मग ह्या प्रकारातनं त्यांचं उघडच होत आहे ना, किंवा ह्यांना सुद्धा पाकिटच आहे. मग काय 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 राहिलं काय त्यांचं, मला सांगा ना. पैशासाठी जर तुम्ही लोकांच्या जीवावर जर येत असाल तर काय उपयोग नाही ना, ही उपयोगीच नाही काय सुद्धा.
तुमच्या धरणे ए, आंदोलनाला स- तुमचे सरपंच उपस्थित होते का?
कोण सुद्धा आलं नाही.
कोण नाही ते त्यांना समजायला माहिती, पण कोण आलं नाही का तर त्यांचं भांडं फुटतंय नाही इथं आल्यावर. असा विषय असा होतो या की आपलं भांडं फुटतंय म्हणून झाकून घ्यायच्या नादात आहे तिथे, त्यामुळे कोण इथं आलेली नाही ती त्यांची माणसं.
गवळी, माझं त्या खडी क्रेशर शेजारी शेत जमीन आहे आणि मला त्याचा इतका त्रास होतोय त्याचा की तुम्हाला इतका त्रास होतोय की पाक ऊस लोक पेटवून ऊसवाले तोडतात आणि मजूर कामाला येत नाही. मी असं प्रत्येक जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन दिलं, तहसीलला दिलं, प्रांतला दिलं. शेवटी शेवटी व्हायचं नका अजितदादा पवार साहेबांना निवेदन दिलं. त्यांचं ऐका काय म्हणतात, कुठं क्रेशर पाहिजे हो का, मी स्वतः दिलंय. हा, मी स्वतः निवेदन दिलंय. दा बघा अजितदादा काय म्हणतात. बघा ही शेती नको म्हणतायत अजितदादा, तरी पण काय तरी सुद्धा इथलं प्रशासन सकाळ आम्ही आंदोलनाला बसलोय शांततेत, तरी प्रशासनाला कोण कोण सुद्धा बघायला सुद्धा आलं नाही. मग आता पुढच्या वेळेस हाल घेऊन आज आंदोलन आहे, इतकं तीव्र असणार की कान त्यांचा ऐकू सुद्धा नाही गेलं पाहिजे. आम्ही तिथं कधी क्रिश्चन मरायला लागलोय, सारखं सारखं दडा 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 चालाय दरोडा व्हायला. मग आज शेतकरी जागाव का मारावा? शेतकरी आपण जगाचा पोषणा मानला जातो, कुठाही शेतकऱ्याला न्याय? अरे आम्ही इतकं आंदोलन करतोय, इतकं ही करतोय, मरायचा टाइम आला आमचा इथं. तुम्ही काय नाही झोप्याचं सॉंग घेतलंय का काय? आम्हाला जागा करावं लागेल पुढच्या वेळेस. त्यांना सांगायचं काम आहे, हलगी बंदच करणार नाही, हलगी वाजवून आंदोलन करणार. त्यावेळेस लवकरात लवकर त्यांनी आणि बाहेऱ्या प्रशासन आता जे आम्ही जे थांबलोय आंदोलन करायला, ते बाहेऱ्या प्रशासनाला आम्ही हलगी वाजवून जागा करणार. ह्याच्या पुढचं तीव्र असेल ह्याला प्रशासन जबाबदार राहील त्या आंदोलन आंदोलनाला.
पिंपरी बालाजी खडी क्रशरच्या शेजारी माझी जमीन आहे.
हम्म.
माझ्या जमिनीमध्ये सध्या कुठलेही पीक येऊ शकत नाही, कारण तिथं धुळीचा आणि आवाज आवाजाचा एवढा प्रादुर्भाव आहे की त्यामुळं लोक इतकी त्रस्त झाले ते की सांगता सोय नाही त्यांची.
हम्म. अं, मला वाटतं तुम्ही याच्या आधीही डीवायएसपी मॅडम यांना निवेदन दिलं होतं.
मॅडमला निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावर काय अजून कोणीही कारवाई केलेली नाही. कलेक्टरपर्यंत आमची कागद गेलेली होती.
अजितदादांना सुद्धा आपण कानावर घातला होता हा विषय.
हो, अजितदादांच्या बी कानावर घातलेला आहे.
बरं, या ठिकाणी आता सकाळपासून आपण इथं धरणे आंदोलन करताय, पण अं, अधिकारी येऊन भेटलेत का काय?
आम्ही सकाळी सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही बसलोय, आतापर्यंत कोणीही आलेलं नाही, कोणीही दखल घेतलेली नाही आतापर्यंत.
म्हणजे कुणी दखल घेतलेली नाही. बर
साडेचार वाजून कार्यालय कार्यकालीन वेळ संपत आलेली आहे, तरी कोणीही दखल घेतलेली नाही.
तुमची जम जमीन किती आहे तुमची तिथं?
माझी तिथं दहा एकर जमीन आहे.
बर. ते आपली मागणी काय आहे? ब- बंद खडीक्रशर बंद व्हावे.
खडी क्रशर पूर्णतः बंद होणे आणि आमच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते माघारी घेणे, एवढ्या दोनच मागण्या आहेत आमच्या.
हम्म. सकाळपासून जर प्रशासन तुमच्याकडे साधं फिरकलंही नाही, दखल घेईल का?
घेणार ना आम्ही अजून बारा तारखेला हलगीनाद आंदोलन आहे आमचं, आणि जर त्याच्यात बी नाही कोणी दखल घेतली तर मग आमचं सव्वीस जानेवारीला आमरण उपोषण आहे.
बर.
चौभेपिंपरी आमच्या शेजारी बालाजी खडीक्रशर आहे आणि आम्ही दोन हजार तेवीस पासून शासनाला पाठपुरावा करून देखील आमचे शासन दखल घेत नाही. या कारणास्तव आज आम्ही बावीस तारखेला धरणं आंदोलन केलेलं आहे एक दिवसाचं. परंतु सकाळपासून आतापर्यंत आमच्याकडे शासकीय अधिकारी एकही फिरकला नाही किंवा कुठल्याही फोनवर याच्यावर कोणाचाही स- संपर्क झालेला नाही. आणि एवढं आतुरतेने वाट बघत होतो, परंतु कोणीच आले नसल्यामुळं
म्हणजे आता आतापर्यंत तुमच्याशी कोणी संपर्क साधलेला नाही?
आतापर्यंत एकही शासकीय अधिकारी आमच्यापाशी आलेला नाही किंवा संपर्क साधलेला नाही.
मॅडमचा वगैरे कॉन्टॅक्ट वगैरे झालं का आपलं?
अं, मॅडमचा पण कॉन्टॅक्ट नाही काय झाला. निवेदन दिल्यापासून मॅडम उलट निघून गेल्या. आम्ही इथं जरा थांबल्यानंतर.
म्हणजे सकाळी होत्या मॅडम?
मॅडम सकाळी होत्या, पण आमच्यापर्यंत आले नाही.
बर. म्हणजे तुमच्याशी चर्चाच नाही?
नाही, चर्चाच केली नाही त्यांनी अजिबात काय.
बर.
पण त्यांच्यावर निरोप वगैरे आलाय का?
निरोप पण आलेला नाही त्यांचा काय आम्हाला.
बर.
तर आता जरी नाही घेतलं तरी आम्ही बारा तारखेला आंदोलन करणारच आहे, हलगीनाथ घंटा आंदोलन. जर त्यावेळी जर नाही भागलं तर ह्यातून पुढं तीव्र आंदोलन, उग्र आंदोलन केलं जाईल आणि ह्या आंदोलनाला जे काय तीव्र उग्र होईल त्याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार असेल. तो खडीक्रशर बंद व्हावा ह्यासाठीच आमचा सगळा प्रयत्न आहे.
हो.